मराठी चित्रपटाच्या अभिनेत्री श्री मेसवाल यांचा झाड हा चित्रपट 21 जून रोजी महाराष्ट्रात होणार प्रदर्शित. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मराठी आणि कन्नड इंडस्ट्रीजमध्ये आपल्या अभिनयाच्या जोरावर वेड लावणारी मराठी फिल्म अभिनेत्री श्री मेसवाल यांच्याबद्दल सांगायचं तर त्यांनी कोयता एक संघर्ष, सावी मैत्री व फटाका या चित्रपटामध्ये अभिनय केले. तसेच आदर्श समिती इंडिया राजस्थानच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत त्या. सावी या चित्रपटातील भूमिकेसाठी उत्कृष्ट खलनायिका म्हणून सन्मानित करण्यात आले. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर महाराष्ट्रात व मराठी इंडस्ट्रीजमध्ये त्यांनी आगळी वेगळी ओळख निर्माण केली. मराठी इंडस्ट्रीजमध्ये 10 ते 15 वर्षाचा अनुभव आहे. अनेक चित्रपट रिलीजच्या मार्गावर आहेत त्यांचे. त्यापैकी झाड हा चित्रपट 21 जून रोजी आपल्या भेटीला येणार आहे. तरी या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे मराठी सिनेमा अभिनेत्री श्री मेसवाल यांनी सांगितले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.